तुम्ही हे पाहताय ते यंत्र आहे एक काऊडंग कलेक्ट मशीन, अर्थात पाळीव जनावरांचे शेण गोळा करण्यासाठीचं यंत्र. हे यंत्र बनवलंय अकोल्यातील एका आठवीत शिकणाऱ्या संकेत आठवले नावाच्या विद्यार्थ्यानं. शेतकऱ्यांना पाळीव जनावरांचे शेण गोळा करताना होणारा त्रास लक्षात घेऊन या विद्यार्थ्याला ही कल्पना सुचली. मग त्याने हे यंत्र कसं बनवलं, ऐकूयात त्याच्याचकडून.
तयार केलेल्या मॉडेलचे नाव काऊ डंग कलेक्ट्स मशीन आहे. काऊ डंग कलेक्ट्स मशीनची रचना खूप सोपी आहे. यामध्ये एक लोखंडी आयताकार पेटी असून तिला समोरील बाजूस एक लोखंडी आयताकार झडप बसवलेली आहे. झडप उघडण्यासाठी व बंद करण्यासाठी लोखंडी रॉडच्या सहाय्याने एक लॉक तयार केले आहे. लोखंडी पेटी आणि हँडल यांना जोडणारा एक स्प्रिंग बसवण्यात आला आहे. हँडल ओढल्यानंतर लोखंडी पेटी समोरील बाजूस उघडल्या जाते व त्यामध्ये शेण गोळा करता येते. गोळा झालेले शेण उखंड्यावर सहजरीतीने नेऊन टाकता येते. मॉडेलचा उपयोग ग्रामीण भागात गुराढोराचे शेण हाताने जमा करणे व टोपल्यात भरून डोक्यावर वाहून नेण्याचा त्रास वाचतो. मॉडेल बनवायला सोपे व किमतीने स्वस्त आणि वापरण्यासाठी सहज सुलभ आहे.
संकेत अशोक आठवले, वर्ग आठवीचा विद्यार्थी, त्याची जी संकल्पना आहे ती म्हणजे काऊडंग कलेक्ट मशीन. तर त्याने माझ्याकडे ती मांडली आणि त्यामधून आम्ही ती आयडिया ऑनलाईन नोंदवली. त्यावर्षी 2020-21 अंतर्गत जिल्हास्तरीयमध्ये आमचं त्या शाळेचं नाव सिलेक्ट झालं. संकेत अशोक आठवले याचं काऊडंग कलेक्ट मशीन हे यंत्र सिलेक्ट झालं.
संकेतच्या या यंत्राची निवड राष्ट्रीय स्तरावरील इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनासाठी झाली आहे. त्यामुळे या विद्यार्थ्याचं सर्वत्र कौतुक होतंय.